सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई जाधव, राहणार सिंदखेड राजा. मागील काही महिन्यांपासून सुनिता आंधळे, हबप सुनिता आंधळे ह्या प्रचंड चर्चेत आहेत. अशातच एक नवीन मुद्दा काल परवा माध्यमांच्याद्वारे माझ्या कानावर पडला. तो म्हणजे असा की त्यांच्या सहकारी असलेल्या, एक वेळ त्यांच्या सहकारी असलेल्या आणि पुण्यामध्येच राहत असलेल्या नंदा खरात यांनी असं वक्तव्य केलं आहे की सुनिता आंधळे यांचं राजकीय पुढाऱ्यांशी सुद्धा, अनेक राजकीय पुढाऱ्यांशी त्यांचे संबंध होते, त्यांचं साटलोटं होतं. आणि का कुणास ठाऊक की ह्या सगळ्या गोष्टी आता खऱ्या वाटू लागलेल्या आहेत. कारण आपण पाहतो त्यांच्या वारकरी संस्थेमध्ये जो अत्याचार झाला, एका मुलीवर अत्याचार झाला, ती घटना 2 जूनची आहे. असं असताना सुद्धा अजूनही कुठल्याही आरोपीला शिक्षा त्यामध्ये झालेली नाही. एवढंच काय, स्वतः सुनिता आंधळे ह्या अजूनही समोर आलेल्या नाहीत त्या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण देण्यासाठी. एवढंच काय, त्या अजूनही फरार आहेत. म्हणजे एवढे दिवस होऊन सुद्धा एक व्यक्ती जर फरार असू शकते तर ती फरार झाली म्हणजे नेमकी कशी? त्या काय धरतीत गडप झाल्या का आकाशात उडून गेल्या असं नाहीच आहे. त्या कुठेतरी पुण्याच्या अवतीभोवतीच असणार आहेत. हे सगळं माहीत आहे, पोलिसांनाही हे कदाचित माहीत असेल. पण ज्या पद्धतीने नंदा खरात या ठिकाणी सांगत आहेत त्याच पद्धतीने कदाचित त्यांच्यावर फार मोठा राजकीय वरदहस्त आहे आणि म्हणून मग या सगळ्या गोष्टींना कुठेच आता वाचा फोडली जात नाही किंवा हे प्रकरण तिथं दाबलं जातं की काय असं लक्षात येतं. कारण ती जी पीडित मुलगी आहे तिला सुद्धा म्हणजे ऑनलाईन सोशल मीडियाच्या माध्यमातून धमक्या येत आहेत की आम्ही तुझे फोटो व्हायरल करू, तुझे व्हिडिओ व्हायरल करू. जर अशा धमक्या तिच्यापर्यंत पोहोचत आहेत पण पोलीस मात्र त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत, आरोपीपर्यंत. हे खरोखरच नवल वाटण्यासारखी गोष्ट आहे. ही साधी गोष्ट नाहीच आहे. याच्यात फार मोठे ह्याचे पाळंमुळं खूप दूरपर्यंत गेलेले आहेत. एवढंच नाही तर राजकीय लोकांचा, राजकीय पुढाऱ्यांचा त्यांना वरदहस्त आहे हे मात्र याच्यातून निश्चित सिद्ध होतं. कारण आपण पाहिलं तर यापूर्वीचेही त्यांचे काही व्हिडिओ स्वतः त्या कीर्तनामध्ये हिंदुत्ववादी विचार मांडायच्या. एवढंच नाही तर लव जिहाद सारखे प्रकरणं त्या कीर्तनामध्ये मांडायच्या, लव जिहाद सारखे विषय त्यावर त्या बोलायच्या. एवढंच नाही तर ज्यावेळी त्या म्हणजे प्रत्यक्ष कीर्तनामध्ये त्या हिंदू मुस्लिम किंवा हिंदुत्ववादी विचार त्या ठिकाणी मांडायच्या, जे की आवश्यकच नाही. ज्यावेळी तुम्ही त्या नामदेवरायांच्या गादीवर उभे असता, त्यावेळी तुम्ही कीर्तनाला उभे असता, त्यावेळी तुम्ही त्या अभंगाचं निरूपण अशा पद्धतीने केलं पाहिजे की समोरच्यांना, समोर बसलेले जे श्रोते आहेत, जे मायबाप आहेत, त्यांना कशा पद्धतीने चांगलं जीवन जगता येईल या पद्धतीचं मार्गदर्शन तुम्ही केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने त्या अभंगाची उकल केली पाहिजे, सामाजिक मूल्य सांगितले पाहिजेत. पण असं असताना सुद्धा बऱ्याच वेळा त्यांच्या कीर्तनामधून आपल्याला हिंदुत्ववादी विचार त्या सांगताना अनेक व्हिडिओ आजही सोशल मीडियावर तुम्हाला दिसतील. एवढंच नाही तर ज्यावेळी त्या सुषमा अंधारे यांच्यावर त्यांनी प्रचंड गरळ ओकली होती, अतिशय खालच्या थरामध्ये जाऊन त्यांनी त्यांच्यावर टीका केली होती की तू मसड आहे, तू गोबाड तोंडाची आहे, तू अशी आहे, तशी आहे, म्हणजे हे कीर्तनकाराला शोभणारं नव्हतंच. असं असताना सुद्धा ज्या पद्धतीने त्या बोलल्या आणि वागल्या, ज्या पद्धतीने त्यांनी त्यांच्यावर टीका केली, त्यांना प्रत्युत्तर दिलं, ते इतक्या खालच्या थराचं होतं की ते शोभण्यासारखंच नव्हतं कीर्तनकाराला. अशोभनीय वक्तव्य असताना सुद्धा काही संघटनांनी, काही नेत्यांनी त्यांचा सत्कार केला होता. ही गोष्ट तुम्हाला आठवत असेल, त्याचेही व्हिडिओ तुम्ही जर बघितले तर सोशल मीडियावर तुम्हाला आजही दिसतात. तर मग या ठिकाणी त्यावेळी लोकांनी त्यांचं म्हणजे जाऊन कौतुक केलं होतं, सत्कार केले होते त्यांचे की तुम्ही खऱ्या हिंदू शेरणी आहात वगैरे वगैरे, आणि तुम्ही अशा पद्धतीने जे उत्तर दिले सुषमा अंधारेंना ते कौतुकास्पद आहे आणि आम्ही तुमचा गौरव करण्यासाठी, तुमचं कौतुक करण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर हे अशा पद्धतीचे व्हिडिओ आहेत. यामुळे केवळ नंदा खरात म्हणतात म्हणूनच नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर एवढं निश्चित लक्षात येतं की सुनिता आंधळे यांचं आणि राजकीय पुढाऱ्यांचं कुठंतरी साटलोटं आहे. त्यांच्यावर फार मोठा राजकीय वरदहस्त आहे, त्याशिवाय त्या एवढे दिवस दूर नाहीच आहेत. आणि मीडियावर सुद्धा त्यांनी येऊन कुठली एखादी बाईट आत्तापर्यंत दिलेली नाही की मी कशा पद्धतीने निर्दोष आहे किंवा हे सगळं जे काही आहे ते खोटं आहे, असं त्या स्वतः अजूनही पुढे आलेल्या नाहीत किंवा मग माध्यमांसमोर आल्या नाही किंवा एखाद्या पोलीस स्टेशनलाही त्या आलेल्या नाहीत. अजूनही एक व्यक्ती जर एवढे दिवस फरार असू शकते तर ती केवळ आणि केवळ त्यांना तो पाठिंबा आहे म्हणूनच आहे. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.